एवढ्या उन्हात त्याला म्हणलं चार दोन लोक जमून दाखवा म्हणा, मी माघार घेतो म्हणा. एवढी गर्दी जमत नाही. साहेब, आकांत आहे, जनतेचं प्रेम आहे. मागच्या 25 वर्षापासून छळल्या गेलाय जनतेला. 25 वर्ष ज्यांना आपण सत्तेत बसवलं, ज्यांना आपण मतदान दिलं, त्यांनी आपल्याकडे येऊन बघितलं नाही बाबा. आपले रस्त्याविषयी बोलले नाही, आपल्या पाण्याविषयी बोलले नाही, शेतकऱ्याच्या गाईच्या दुधाच्या भावाविषयी बोलले नाही, आपल्या गाय गोठ्याच्या प्रश्नावर बोलले नाही, आपल्या विहिरीवर बोलले नाही, आपल्या लेकरांच्या शिक्षणावर बोलले नाही, आपल्या आरोग्यावर बोलले नाही. 25 वर्ष ज्यांना आपलं निवडून दिलं, किती दिवस झाले गावात यायला?
25-30.
मागच्या निवडणुकीला होते का?
खासदार साहेब नाही ते खासदार साहेब.
25-25 वर्ष एखादा माणूस गावात येत नाही, येऊन बघत नाही. सदा ग्रामपंचायतच्या निवडणुकीला दादा आपण डोका फोडाफोडी करतो. ही आपल्या जिल्ह्याचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, आपल्या शिक्षणाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, आपल्या लेकरांचं आरोग्य ठरवणारी निवडणूक आहे. आणि या निवडणुकीला आपण डोळे लावून 25 वर्ष एका व्यक्तीला त्या सत्तेवर बसवलं, त्यांनी त्यांच्या लेकराबाळांना मोठं केलं. दादा हो, व्यक्त करतो. भाजपवाला म्हणतंय मला भाजप पार्टीने उमेदवारी दिली, मी भाजप पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो. मला जनतेने उमेदवारी दिली, या ठिकाणी मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की एका 25 वर्षाच्या पोराला आपण एवढं मोठं या ठिकाणी प्रेम दिलं.